बीड तालुक्यातील जरूड गावचे रहिवासी राजेश काकडे यांनी दिवाळीच्या सणानिमित्त गरजू कुटुंबांना दिवाळीचे किट वाटप केले. यावेळी गावातील ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेश काकडे यांनी दुष्काळामध्ये मोफत टँकरने पाणी वाटप केले होते. तसेच दिवाळीमध्ये त्यांनी किटचे वाटप केल्याने सर्व स्तरामधून राजेश काकडे यांचे अभिनंदन होत आहे.
व्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, जरूड या गावामध्ये आहोत. अ, या गावचे जे युवा नेतृत्व आहे राजेश काकडे यांनी स्वखर्चातून जे अ, गावातील जे गरजू आहेत त्यांना या ठिकाणी फराळाचं वाटप केलं आणि त्यांची दिवाळी त्यांनी चांगली गोड केली आहे. याविषयी आपण काही गावातले नागरिक आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अ, का काय सांगाल, या ठिकाणी राजेश काकडे यांनी फराळाचं वाटप केलं, त्यांच्याविषयी काय बोलाल?
राजेश काकडे बद्दल एकच बोलणार आहे की त्यांनी दुष्काळाच्या टायमाला पाणी पुरवठा स्वखर्चाने केलेला आहे. जलदूत असा आम्ही सगळं गाव म- जलदूत म्हणून संबोधतो त्याला. आणि ह्या दिवाळीला बी गोर गरीब माणसाला त्यांनी स्वखर्चाने कोणाची मदत न घेता सगळ्याला शिदा आयतं पाची पकवान्न आणून वाटप केलेलं आहे. तरी गावकऱ्यातर्फे त्याला असंच सद्बुद्धी देवो, भगवंतानी त्याच्या पाठीमागं हमेशा उभं राहावं आणि अशीच त्याला सद्बुद्धी देवो अशी मी त्याला प्रार्थना करतो.
या ठिकाणी राजेशजी काकडे पण आपल्या सोबत आहेत, आपण त्याच्यासोबत बी चर्चा करू. अं, त्यांनी जे फराळाचं वाटप केले, त्यांची परिस्थिती नसतानाही त्यांनी एक मोठं कार्य केले आणि जे समजा गावातील गरजू आहेत त्यांची एक दिवाळी चांगली गोड केलेली आहे.
कारण की मी मला सतत अं, जिथं जिथं अडचण येईल तिथं माझ्या पाठीशी समजा गाव उभं असतं. अं, गेल्या दोन तीन वर्षापासून सतत अं, दुष्काळाची अं, समस्या खूप बेकार होती. पाण्यामुळे पाण्याची परिस्थिती बेका बिकट असल्यामुळे मी सतत गावांना अं, पाणी पुरवलं. माझ्या म्हणजे ते एक अं, वडिलापासून, मोठ्या माझ्या बंधूपासून व माझ्या समजा परिवारापासून आमच्या रक्तामध्ये समजा गोरगरीब लोकांविषयी आमच्या अं, म्हणजे काळजीच आमचं म्हणजे तेच आहे की बाबा गोरगरीब लोकांना आम्ही अं, दिवाळी कशी साजरी करायची, काय कशी करा, कसं काय भागवायचं. आता ह्यावेळेस मी अशी परिस्थिती माझी होती की अक्षरशः मला म्हणजे मी स्वतःला माझी मी अं, मी अक्षरशः स्वतःला माझ्या दिवाळीला मी अं, अं, हे केलं नाही. मी माझी दिवाळी मा- माझ्या प- परिवाराची मी केली नाही. हे जी माझ्या समजे मायबाप जनता आहे, तुम्ही ह्यांची दिवाळी दिवाळी साजरी केली की त्यांना कसं मी गोड अं, पदार्थ आणून ते खायला, ते त्यांची दिवाळी झाली म्हणजे आज माझ्या परिवार प- परिवारात दिवाळी झाली.
मला समजे माझे गावचे समजा सरपंच असतील, उपसरपंच असतील की आमचे मोठे बंधू फौजी, म्हणजे मला ज्येष्ठ गावातल्या ज्येष्ठ नोकरदार माणसांचं आणि समजाच वयोवृद्ध माणसांचा पाठीशी माझ्या सतत आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे मला ही संकल्पना सुच सुचली.
सरपंच लय काम करते. माणूस मेलं तर पोरग उभाच आहे. हे पोरग पाणीपुरी तर त्याच्यात खोटं जर निघलं तर मला म्हणायचं, ए बाई कसं काय खोटं निघलं?
तर आता
पाण्याचा पुरवठा आहे, सगळा पुरवठा आहे, देणं घेणं. माणूस मेलं तर हे पोरग उभाच आहे कुठं बी.
बापूला हे मग.
बर, आज तुमची दिवाळी त्यांनी गोड केली, काय सांगाल त्याच्याविषयी?
किती सर? हा हा काय सांगू, चांगलं गोड गोड केलं म्हणून काय सांगायचं, गोड गोड केलं.
ते तुमची दिवाळी आज गोड झाली, काय सांगणार ते आज त्याच्याविषयी? चांगलं काम करते.
काकडे यांनी स्वखर्चातून हे अं, गोरगरिबाला फराळाचं वाटप केलंय. तरी देव अशी त्यांना सद्बुद्धी देऊ आणि चांगल्या प्रकारे असं त्यांचं कार्य चालू राहावा. पाणी वाटप बी मोफत केलेले त्यांनी, दुष्काळात बी लय मोठं सांभाळलंय असं.
नाही सांभाळ
हां, आणखीन बी चालूच आहे.
चालू.
त्यामुळे अं, त्यांचे हे कार्याला अं, सर्वांनी हे करावा.
मायबाप जनता ओला दुष्काळाच्या प्रचंड छायेमध्ये असताना प्रचंड असा ओला दुष्काळामुळे सगळी जनता हैराण झालेली असून कोणालाही खऱ्या अर्थानं गोड दिवाळी या ठिकाणी करता आलेली नाही. परंतु जरूरमधील जे आमची मायबाप जनता निराधार आहेत, विधवा महिला आहेत, परित्यक्त्या आहेत, या सर्वांना कुठंतरी एक गोड आणि मदतीचा दिवाळीचा हात द्यावा हा उद्देश खऱ्या अर्थानं राजेशनी त्या ठिकाणी अवलंबिला आणि त्यांनी एक त्याचाच एक भाग म्हणून आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो, गोरगरिबांचा एक आपण कुठंतरी आधार बनलो पाहिजेत या या संकल्पनेतून त्यांनी आज या ठिकाणी पंधरा वीस जे लाभार्थ्यांना त्यांनी जे फराळाचं वाटप केलं हे खरोखर त्याचं कार्य हे अभिनंदनीय आहे.
मग सर ये.
त्याचाच एक भाग म्हणून गेल्या दोन वर्षापासून जी दुष्काळाची प्रचंड अशी परिस्थिती होती त्यामध्ये त्यांनी जरूर आणि या परिसरासह दोन तीन गावांमध्ये त्यांनी खूप काम केलं. हे काम करत असताना एक आम्ही ग्रामपंचायतचा घटक म्हणून या ठिकाणी सरपंच पण आहेत आणि गावकरी पण त्याला साक्षीदार आहेत की त्यांनी कधीही कुठली फळाची अपेक्षा धरली नाही. स्वतःचा त्यांनी आमच्या डाळिंबाचा बाग होता, त्यांनी तो बाग एक तीन चार लाख रुपये ते नुकसान केलं, सगळं गाव साक्षीदार आहे. एक तो माझा भाऊ आहे म्हणून मी हे अति म्हणजे प्रशंसा करणं हे उचित ठरत नाही, परंतु आज ती परिस्थिती आहे. तुम्ही मला या ठिकाणी जे दोन मिनिट जे बोलण्याची संधी दिली त्या ठिकाणी मी त्याचं एक खरोखर कौतुक करतो आणि त्यांनी जे सामान्याला आमच्या गावातील जे मायबाप निराधार जनता आहे, खरोखर ज्यांना एक मदतीचा कुठेतरी गोड दिवाळीचा हात पाहिजे, ही त्यांनी स्वखर्चातून त्यांनी पंधरा वीस कुटुंबाला त्यांनी जो या ठिकाणी किटचं वाटप केलं हे खरोखर अभिनंदनीय आहे. त्याला इथून पुढच्या काळामध्ये ग्रामदैव खारकूबाबा, ग्रामदैव भैरवनाथ ही चांगली सद्बुद्धी देव, येणाऱ्या काळामध्ये त्याच्या हातातून एक चांगली समाजसेवा घडो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि.